काही लोक बेकायदेशीररित्या आंदोलन करून ओबीसींचं आरक्षण संपवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळं तुमचं आमचं आरक्षण वाचवायला आता शाहू फुले आंबेडकर येणार नाहीत, तर आपल्या सर्वांनाच आता ओबीसींचं आरक्षण वाचवावं लागेल. त्यामुळं सर्व ओबीसी भटक्या विमुक्त जातींनी एकत्र आलं पाहिजे, असं वक्तव्य प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी एका सभेमध्ये केलं आहे.
प्रश्न निर्माण होतो की मंडल आयोग मंडल आयोग मंडल आयोग म्हणजे काय? तर त्या बिंदेश्वरी प्रसाद मंडल या बिहारच्या दोन वेळा मुख्यमंत्रीपदी राहिलेल्या माणसाचा, की ज्या माणसाच्या अभ्यासातून, ज्या माणसाच्या सर्वेमधून या देशभरामध्ये मंडल आयोगाचं काम झालं, त्या बिंदेश्वरी प्रसाद मंडल यांच्या कार्याच्या कार्याला सलामी देण्यासाठी, कार्य नेहमी स्मरणात राहण्यासाठी या देशभरामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मंडल स्तंभ या माझ्या अंबड तालुक्यातल्या या दोदरगावमध्ये झाला. आणि त्याचं श्रेय मी अर्थात माजी आमदार नारायणरावजी मुंडे यांना देईन की तुम्ही हा मंडल स्तंभ इथे निर्माण केला. खरं तर आमदार साहेब, मी सांगोला तालुक्यामधला पंढरपूरच्या पलीकडचा, अनेक पत्रकार बांधवांनी या महाराष्ट्रामध्ये अनेक नेत्यांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही अंतरवाली सराटी किंवा वडीगोद्री या गावामध्येच का उपोषण करताय? काही लोकांना वाटलं की यांना कुणाला तरी टार्गेट करायचंय, असं असा अनेक प्रश्न विचारले गेले. पण मी त्यांना सांगितलं होतं की जालना जिल्हा ही ओबीसी आंदोलनाची सुपीक भूमी आहे आणि ओबीसी आणि मंडल आयोग इम्प्लिमेंट होत असताना जालना जिल्हा जिल्ह्यामधून अनेक सभा झालेल्या आहेत. तो इतिहास मी तुमच्या समोर आता सांगणार नाही, पण आज मंडल आयोगाच्या या स्तंभावरती आम्ही आलोय. आमच्या या आंदोलनाची दिशा आम्ही इथून सुरू करत आहोत. पण महाराष्ट्रामधल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, माझे मित्र वाघमारे साहेब आणि आम्ही आमचं उपोषण संपल्यानंतर आम्ही राष्ट्रमाता मा जिजाऊच्या सिंदखेड राजामध्ये गेलो, पोहरादेवीला गेलो, भगवानगडावर गेलो, गोपीनाथ गडावर गेलो, सावित्रीबाईंच्या जन्मगावी नायगावला गेलो, त्यानंतर सुभेदार मल्हारराव होळकरांच्या जन्मगावी गेलो, त्यानंतर नरवीर राजा उमाजी नायकांच्या भिवडी या गावी गेलो, त्यानंतर राजर्षी शाहूराजाला कोल्हापूरला जाऊन अभिवादन केलं.
मॅडम, माझं फेसबुकहून तुम्हाला मी लाईव्ह चालू आहे सध्या, लाईव्ह पाठवलं, मी पण लाईव्ह केलं आहे. माझं फेसबुकहून हाके बोलतायत, ते घेताय का थोडं?
त्याचबरोबर शिवा काशिदांच्या पुण्यतिथीच्या दिवशी आम्ही पन्हाळगडाला गेलो. आमचा उद्देश एकच होता की या महाराष्ट्रामधल्या माझा जो पन्नास साठ टक्क्याच्या दरम्यान जो ओबीसी बांधव आहे, ज्या भटक्या विमुक्त जाती जमाती आहेत, ज्यांचं हे न्याय हक्काचं ज्या मंडळ आयोगाच्या माध्यमामधून ज्यांना सामाजिक न्याय देण्याचं म्हणजे रिझर्वेशनच्या माध्यमातून त्यांना न्याय देण्याचं काम झालं, त्या मंडल आयोगाला आपण प्रथमतः विनम्र अभिवादन केलं पाहिजे, इथं ज्योत पेटवली पाहिजे आणि या महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या मनामध्ये विश्वास आणि स्वाभिमान निर्माण केला पाहिजे.
हा, घ्या बरं, या माझ्या फेसबुकवर जा आणि घ्या. दादा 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 थोडं मागं.
आपल्या हक्क आणि अधिकार इथे टिकवायला कोणीही येणार नाही.
फुले शाहू आंबेडकर ही मानवता, समता, बंधुता गावगाड्यातल्या शेवटच्या घटकापर्यंत या लोकशाहीची तत्व पोचली पाहिजेत. त्यांना सन्मानानं, मानानं, इज्जतीनं उभं राहता आलं पाहिजे. आम्हीही या देशाचे नागरिक आहोत, आम्ही या या लोकशाहीचे घटक आहोत, अशी मनामध्ये विन विन सिच्युएशन निर्माण व्हावी म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या प्रत्येक घटकाचा विचार केला. ते तीनशे चाळीसावं कलम इम्प्लिमेंट करण्यासाठी मंडल आयोग अस्तित्वात आला. त्याच्या अगोदरही कालेलकर आयोग होता, पण मंडल आयोग इम्प्लिमेंट व्हायला स्वर्गीय विश्वनाथ प्रताप सिंग नावाचा माणूस या देशामध्ये पंतप्रधान व्हावा लागला. या माझ्या गावगाड्यातल्या, या माझ्या महाराष्ट्रामधल्या, या माझ्या देशामधल्या प्रत्येक ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या सुशिक्षित तरुणांना आव्हान आहे की बाबांनो, ज्या मंडल आयोगानं तुमच्या आमच्या सामाजिक न्याय हक्काचा कायदा लिहिला त्या माणसाचं स्मरण तुम्ही आम्ही कुठंतरी केलं पाहिजे. आणि मुंडे साहेब, तुमचं मी आभार यासाठी मानतो की तुम्ही हा